नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, भारत सरकारची परमनंट अशी भरती निघालेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी भरती या ठिकाणी निघालेली आहे आणि यासाठी पात्र आणि इच्छुक उमेदवारांकडून सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, बंपर अशी वॅकन्सी आहे, कारण तीनशे तेवीस जागेंसाठी वॅकन्सी निघालेली आहे. परीक्षा फी मात्र आणि मात्र फक्त पंचवीस रुपये या ठिकाणी असणार आहे. पगार पण तुम्हाला या ठिकाणी जबरदस्त दिला जाणार आहे. चव्वेचाळीस हजार नऊशे प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या व्यतिरिक्त बाकी अलाउन्सेस देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असेल, हे सर्व आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, युपीएससी म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत या ठिकाणी एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन मध्ये पर्सनल असिस्टंट या पदासाठी वॅकन्सीज निघालेल्या आहे. तुम्ही इथे चेक करू शकता, पर्सनल असिस्टंट हे पद असणार आहे. यामध्ये टोटल तीनशे तेवीस वॅकन्सीज असणार आहे. या तीनशे तेवीस पैकी अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी एकशे बत्तीस, ईडब्ल्यू एस साठी बत्तीस, ओबीसी साठी सत्याऐंशी, एस सी साठी अठ्ठेचाळीस आणि एस टी साठी चोवीस वॅकन्सीज असणार आहे. तर बंपर अशी वॅकन्सी आहे मित्रांनो. ऑल इंडिया लेवलला तुम्ही कुठेही असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकता. या ठिकाणी पे स्केल तुम्ही बघू शकता, सेव्हन पे स्केलनुसार तुम्हाला या ठिकाणी पगार मिळणार आहे. खूप चांगली सॅलरी असणार आहे. यामध्ये एज रिलॅक्सेशन तुम्ही बघू शकता, कमीत कमी वय तुमचं अठरा वर्ष असेल आणि जास्तीत जास्त तीस वर्ष असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहे त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसं ओबीसी असेल तर तीन वर्ष म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. एस सी एस टी साठी पाच वर्ष आणि जे फिजिकली डिसेबल्ड पर्सन आहे त्यांच्यासाठी दहा वर्ष या ठिकाणी वयाची सूट दिली आहे. जर मित्रांनो तुमची कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून डिग्री झालेली आहे कोणत्याही शाखेतून तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त तुमचा एकशे वीस वर्ड पर मिनिट इतका स्टेनोग्राफीमध्ये टायपिंग स्पीड असला पाहिजे, इंग्लिश किंवा हिंदी कोणत्याही याच्यात असला तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. जे बाकीचे डिटेल आहे तुम्ही ते बघू शकता. ड्युटीज काय आहे तुमची, तर जॉईन झाल्यानंतर तुमच्या काय काय ड्युटीज आहे हे या ठिकाणी दिले आहे, तुम्ही ते डिटेल्समध्ये बघू शकता. पुढे डिटेल्समध्ये मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. ग्रुप बी ची नॉन गॅजेटेड पोस्ट आहे, गव्हर्नमेंट पोस्ट आहे. दोन वर्षानंतर जर तुमचा परफॉर्मन्स जर सॅटिस्फॅक्टरी असला तर तुम्हाला परमनंट देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. या व्यतिरिक्त न्यू पेन्शन स्कीम पण तुम्हाला लागू असेल, तुम्ही इथे बघू शकता. आणि यासाठी मित्रांनो W W W dot U P S C online dot N I C dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला सात मार्च दोन हजार चोवीस पासून सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचा आहे. अर्ज करताना जर तुमची काही चूक झाली तर तुम्ही करेक्शन सुद्धा करू शकता. करेक्शन करण्यासाठी अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस ते तीन एप्रिल दोन हजार चोवीस इतका सात दिवसांचा अवधी तुमच्याकडे असणार आहे.
या व्यतिरिक्त जे एम्प्लॉई रेग्युलर एम्प्लॉई आहे एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनचे, अशा लोकांसाठी या ठिकाणी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुमची pen and paper based recruitment test म्हणजे आर टी ही घेतली जाईल. याच्यामध्ये ज्या कॅन्डिडेटला शॉर्टलिस्ट केलं जाईल त्याच कॅन्डिडेटला स्किल टेस्टसाठी बोलवण्यात येणार आहे. पोस्ट जी आहे ती पर्सनल असिस्टंटची पोस्ट असणार आहे, तुम्ही ते बघू शकता. ही exam आहे ती U P S C conduct करते. या संदर्भाचा जो syllabus आहे, स्कीम आहे, तुम्ही इथे बघू शकता. स्कीममध्ये सर्वप्रथम तुमचा पेपर जो आहे तो दोन तासाचा असेल. सर्व क्वेश्चनसाठी इक्वल मार्क असणारे, ऑब्जेक्टिव्ह टाईप पेपर असणारे. तुमचा पेपर तुम्ही हिंदी किंवा इंग्लिश अशा दोन वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये असणार आहे, फक्त इंग्लिश लँग्वेजचा जो सेक्शन आहे तो सोडून. त्यानंतर प्रत्येक बरोबर आन्सरसाठी तुम्हाला या ठिकाणी एक मार्क देण्यात येणार आहे आणि प्रत्येक चुकीच्या आन्सरसाठी या ठिकाणी वन थर्ड इतका मार्क तुमचा कापला जाणार आहे. तुम्ही ते बघू शकता. सिलेबसमध्ये तुम्हाला चार सेक्शन असणार आहे. यामध्ये English language, general awareness, quantitative aptitude आणि reasoning and computer aptitude. Weightage जे आहे तीनशे मार्काचा पेपर असणार आहे, हंड्रेड पर्सेंट वेटेज असणार आहे, म्हणजे ह्या तीनशे मार्कला शंभर पर्सेंटमध्ये नंतर कन्वर्ट केले जाणार आहे. ज्या कॅन्डिडेट रिक्रुटमेंट टेस्टमध्ये शॉर्टलिस्ट केले जातील अशाच कॅन्डिडेटला स्किल टेस्टसाठी बोलवण्यात येणार आहे. स्किल टेस्ट जी आहे मित्रांनो ती तुमची मॅन्डेटरी टेस्ट असणार आहे आणि क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. म्हणजे फायनल जे मेरिट लिस्ट बनणार आहे तुमचं ते फायनल मेरिट लिस्ट पूर्णपणे तुमचं जी रिक्रुटमेंट टेस्ट असणार आहे त्याच्या बेसवर बनणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला स्किल टेस्ट क्वालिफाय होणं गरजेचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. बाकी डिटेल्स इथे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर सेंटर कुठे कुठे असणार आहे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर म्हणत असेल तर औरंगाबाद, त्यानंतर मुंबई, नाशिक, नागपूर, नवी मुंबई, त्या व्यतिरिक्त पुणे, ठाणे हे सेंटर असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली जे पण सेंटर तुमच्या जवळ आहे ते तुम्ही देऊ शकता. रिक्रुटमेंट टेस्ट जी होणार आहे तुमची ती सात जुलै दोन हजार चोवीसला होणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर कॅन्डिडेटसाठी काही इम्पॉर्टंट नोट्स या ठिकाणी दिलेल्या आहे, त्या तुम्ही डिटेलमध्ये वाचायच्या आहे. जसं की तुम्हाला रिक्रुटमेंट टेस्टमध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर स्किल टेस्टसाठी बोलवण्यात येईल. बाकी कशा पद्धतीने काय प्रोव्हिजन असणार आहे ते सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही हे बघू शकता. जर तुम्ही भारताचा नागरिक आहात तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एज लिमिट, इसेन्शियल जे क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया आहे तो काय असणार आहे ते ऑलरेडी आपण डिस्कस केलेला आहे, तो तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अप्लिकेशन फी मध्ये तुम्ही इथे बघू शकता मात्र आणि मात्र पंचवीस रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी असणार आहे. यामध्ये पण जे female, S C, S T, physically disabled person आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी लोकांसाठी फक्त पंचवीस रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून पे करू शकता. ऑफलाईन माध्यमातून पे करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम पे इन स्लिपची काय करायची आहे, प्रिंटआउट घ्यायची आहे आणि ती नंतर बँकेत जाऊन तुम्हाला बँकेमध्ये कॅश पे करायचं आहे. त्यासाठीची डेट जी आहे ती सव्वीस मार्च दोन हजार चोवीस असणार आहे. कॅश पे करण्यासाठी सव्वीस मार्च दोन हजार चोवीस ही लास्ट डेट असणार आहे. ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ही लास्ट डेट असणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं पेमेंट कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, कन्सेशन अँड रिलॅक्सेशनमध्ये तुम्ही बघू शकता, एक्स सर्व्हिसमनसाठी पाच वर्ष, सेंट्रल गव्हर्नमेंटचे कोणी एम्प्लॉय असेल तर त्यांच्यासाठी पाच वर्ष, त्यानंतर फिजिकली डिसेबल कोणी असेल त्यांच्यासाठी दहा वर्ष या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. तुम्ही हे डिटेलमध्ये या ठिकाणी बघू शकता. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W U P S C online dot N I C dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला फक्त फोटोग्राफ, सिग्नेचर आणि एक आयडेंटिटी प्रूफच या ठिकाणी अपलोड करायचा आहे. बाकी कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही आहे. अप्लिकेशन भरताना जो ॲक्टिव्ह ईमेल I D तो तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे, कारण फर्दर जे कम्युनिकेशन युपीएससी थ्रू होणार आहे ते त्याच ईमेल I D through होणार आहे. तर तुमचा ईमेल I D हा चालू स्थितीत असला पाहिजे, याची जबाबदारी तुम्ही घ्यायची आहे. बाकी तीन एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही तुमच्या अप्लिकेशनमध्ये एडिट किंवा करेक्शन करू शकता. अठ्ठा जर तुमचं काही नाव चेंज वगैरे असेल तर त्या नाव चेंजचं सर्टिफिकेट देखील तुम्हाला at the time of document verification तुम्हाला ते सबमिट करावं लागणार आहे. बाकी कॅन्डिडेटसाठी काही इन्स्ट्रक्शन आहे त्या तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता, अप्लाय करताना सर्वप्रथम तुम्हाला जी website W W W dot U P S C online dot N I C dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला करेक्ट ईमेल I D आणि मोबाईल नंबर प्रोव्हाइड करायचा आहे. दोन पार्टमध्ये हे रजिस्ट्रेशन असणार आहे. दोन अशा पद्धतीने मित्रांनो सात मार्च दोन हजार चोवीस पासून सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म कंप्लीट करायचा आहे. अप्लिकेशन फॉर्म कंप्लीट करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, कारण असेच जॉब रिलेटेड नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.